आज तुझ्या जन्मदिनानिमित्त साऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव तुझ्यावर केला. आज तुझ्या जन्मदिनानिमित्त साऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव तुझ्यावर केला. कळतच नाही तुझ्या जन्मदिनानिमित्त खास काय भेट देऊ तुला. विचार केला देते छानसा शर्ट, सफेद पिवळा गुलाबी किंवा निळा. विचार केला देते छानसा शर्ट, सफेद पिवळा गुलाबी किंवा निळा, की माझा श्वासच देऊ तुला. रंगीबेरंगी फुल सुगंधी की देऊ फुलांच्या माळा. रंगीबेरंगी फुल सुगंधी की देऊ फुलांच्या माळा. सोबत करते तुला बांधाया तुझ्या स्वप्नांचा झुला. घड्याळ देऊ हाताला की चांगली वेळच देऊ तुला. घड्याळ देऊ हाताला की चांगली वेळच देऊ तुला. पुन्हा वाटले भेटून छानशी मिठीच द्यावी तुला. सुख देऊ प्रेम देऊ की माझी सोबत देऊ तुला. सुख देऊ प्रेम देऊ की माझी सोबत देऊ तुला. देवाकडून तुझ्यासाठी दीर्घायुष्य मागते, माझं सर्वस्वच देते तुला, माझं सर्वस्वच देते तुला.